नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातील, त्याचबरोबर इतर राज्यातील सामाजिक प्रश्नांना वाचा फोडून कित्येक आंदोलनाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून दिला. पण हे करत असताना शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं नाही. त्याचबरोबर खून, दरोड्यासारखे गुन्हे नसतानाही चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर होणारी तडीपारीची कारवाई चुकीची असून त्यांच्यावरील तडीपारीचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे बुधवारी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे करण्यात आली. बरीच वर्ष बंद पडलेला दौलत साखर कारखाना सुरू करण्यासाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी महत्त्वाची भूमिका घेत कारखाना सुरू केला. त्याचबरोबर विनाशकारी एव्हीएच सारखा प्रकल्प घालवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे मळवीकर यांनी आंदोलनाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळवून दिला. त्यामुळं त्यांच्यावरील तडीपारीची कारवाई मागे घ्या अशी मागणी चंदगड तालुक्यातील नागरिकांच्याकडून तहसीलदार चव्हाण यांच्याकडे करण्यात आली. यावेळी चंदगड तालुक्यातील सर्वच गावातून आलेले नागरिक, त्याचबरोबर विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाडी आहे, मी राहायला शिनोळी येथे असते. मळवीकर साहेबांनी आमच्यासाठी डेपोत आंदोलन केलेलं आहे. आमच्या आई बाबा जिथे राबतात त्या दौलतसाठी आंदोलन केले, तसंच पर्यावरणाला हानिकारक असणाऱ्या एव्हीएच प्रकल्पासाठी त्यांनी आंदोलन केले, पर्यावरण प्रेमासाठी त्यांनी आंदोलन केले. त्यांनी अनेक प्रकारे प्रत्येकाला फक्त मदत करण्याचा निर्धार केलेला होता. त्यांच्यावर ह्या जो तडीपारचा जो विविध गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्याबद्दल हा तडीपारचा जो निर्णय दिलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि ह्या अन्यायकारक निर्णयाविरोधात आज आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत. मी संपूर्ण चंदगड तालुक्यातल्या विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देते. फक्त त्यांच्यावरचा हा आरोप रद्द करण्यात यावा एवढीच माझी विनंती.